नमस्कार बालमित्रांनो, आता आपला पुढचा शिकण्याचा साहित्याचा घटक आहे कलर सेरिएशन लर्निंग. यामध्ये आता ही कार्ड्स दिलेली आहे. बघूया या जादुई पिटाऱ्यामध्ये आपल्याला काय जादू पाहायला मिळते. काय मिळालंय बालमित्रांनो तुम्हाला? बोला. रंगीबेरंगी असे कार्ड्स मिळालेले आहेत. वाव, कुणाकडे फूल आहे, कुणाकडे फुगा आहे. बघा नमिता मॅडमकडे पतंग आहे. Very good. मागे बघा फिजाकडे काय आहे ग फिजा? फूल आहे. पण बालमित्रांनो, तुम्हाला यामध्ये रंगांचा फरक आढळतो का? बघा बरं, तुम्ही स्वतःचं पण चित्र बघा आणि दुसऱ्यांच्या हाती आलेल्या कार्डचं पण चित्र बघा. रंगात फरक आहे का? Very good. कुणाकडे डार्क आहे तर कुणाकडे फेंट आहे. मग तुम्हाला तुमचा कलर ओळखता येईल? फेंट ब्ल्यू म्हणजेच फिक्कट निळा, फिक्कट गुलाबी, फिक्कट हिरवा, डार्क हिरवा, फिक्कट हिरवा आणि हा डार्क शेंद्री. मग तुम्हाला रंगांची ओळख होईल का? Very good. भेटूया आपण आता पुढच्या साहित्यामध्ये.